नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आर्थिक वृद्धी व विकास. मग आर्थिक वृद्धी आणि विकास या टॉपिकमध्ये आपण काही घटक याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्यातीलच एक घटक आहे तो म्हणजे आर्थिक विकासाचे सिद्धांत, थिअरीज ऑफ डेव्हलपमेंट. मग त्याच्यामध्ये आपण सनातनवादी सिद्धांत असेल किंवा आर्थिक विकासाचा ॲडम स्मिथ यांनी म्हटलेला सिद्धांत असेल तो काय केलेला आहे आपण सविस्तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेव्हिड रिकार्डो यांचा आर्थिक विकासाचा सिद्धांत अभ्यासणार आहोत. मग आता ह्या सिद्धांतामध्ये आपण सिद्धांत सविस्तर संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये न अभ्यासता आपण काय करणार आहोत, त्याच्यातील एक भाग म्हणजे हा जो सिद्धांत मांडताना रिकार्डो यांनी काही गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत. मग त्या कोणकोणत्या गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहीत करून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात गृहीतके कोणकोणती मांडलेले आहेत ते काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ह्या सिद्धांतामध्ये काय प्रत्येक मुद्द्यानुसार किंवा काही घटकानुसार डेव्हिड रिकार्डो यांनी सिद्धांत काय केलेला आहे, स्पष्ट केलेला आहे किंवा त्यांनी त्यांचे विचार त्या घटकानुसार काय केलेले आहेत, मांडलेले आहेत. ते घटक कोणकोणते आहेत ते आपण काय करणार आहोत पुढील भागामध्ये किंवा पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण गृहीतके अभ्यासणार आहोत, अझम्पशन ऑफ थिअरी. आता ही जी गृहीतके आहेत ही गृहीतके अभ्यासण्याआधी आपण काय करूया, थोडक्यात डेव्हिड रिकार्डो यांचा परिचय थोडक्यात माहीत करून घेऊया. बघा, आपण सनातनवादी सिद्धांत अभ्यासला, त्याचबरोबर ॲडम स्मिथ यांचा आर्थिक विकासाचा सिद्धांत अभ्यासला. मग हे जे सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ आहेत किंवा अभिमतपंथी अर्थशास्त्रज्ञ आहेत त्या सनातनवादी अर्थशास्त्राला गौरव प्राप्त करून देणारे जे तीन अर्थशास्त्रज्ञ आहेत त्याच्यापैकी हा डेव्हिड रिकार्डो हा एक अर्थशास्त्रज्ञ आहे. म्हणजे ॲडम स्मिथ नंतर महत्त्वाचा अर्थशास्त्रज्ञ म्हणून हे डेव्हिड रिकार्डो यांच्याकडं पाहिलं जातं किंवा त्यांचा उल्लेख केला जातो. रिकार्डो यांचा जन्म इसवी सन 1772मध्ये लंडन येथे झाला आणि त्यांचं शिक्षण हे हॉलंडमध्ये आणि इंग्लंडमध्ये झालेलं आहे. डेव्हिड रिकार्डो यांनी एक ग्रंथ काय केलेला, प्रकाशित केलेला आहे किंवा त्यांचा एक सर्वाधिक गाजलेला ग्रंथ आहे तो म्हणजे The Principle of Political Economy and Taxation. हा ग्रंथ त्यांनी काय केलेला आहे 1817मध्ये काय केलेला आहे, प्रकाशित केलेला आहे किंवा प्रकाशित त्यांचा हा ग्रंथ झालेला आहे. आणि ह्या ग्रंथामध्येच म्हणजे The Principle of Political Economy आणि टॅक्सेशन ह्या ग्रंथामध्येच त्यांनी काय केलेलं आहे, आर्थिक विकासाबाबतचे विचार काय केलेले आहेत, मांडलेले आहेत. म्हणजे थोडक्यात आर्थिक विकासाचा सिद्धांत त्यांनी ह्या ग्रंथामध्येच काय केलेला आहे, मांडलेला आहे. आता ह्या सिद्धांतामध्ये हा सिद्धांत मांडताना त्यांनी काय केलेले आहेत, काही गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत. म्हणजे गृहीतके काय करूया आपण पुढं अभ्यासूया. थोडक्यात तुम्हाला हा परिचय त्यांचा समजला असेल. त्यांचा जन्म हा इंग्लंडमध्ये झालेला आहे, सॉरी त्यांचा जन्म हा लंडनमध्ये झालेला आहे आणि इंग्लंड आणि हॉलंडमध्ये त्यांचं काय झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे. आणि त्यांनी The Principle of Political Economy and Taxation हा ग्रंथ काय केलेला आहे त्यांनी 1817मध्ये त्यांचा हा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे.
बघा, आता आपण काय करूया, त्यांनी कोणकोणते सिद्धांत मांडताना गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत ते पाहूया. अझम्पशन ऑफ थिअरी म्हणजे जे अभिमतपंथी विवेचनात जे आढळून येणारी जी गृहीतके आहेत ती बहुतेक गृहीतक किंवा जी तत्व आहेत ते रिकार्डो यांनी काय केलेले आहेत, स्वीकारलेले आहेत. म्हणजे रिकार्डोने आर्थिक विकासाबाबतचे जे विश्लेषण केलेलं आहे ते विश्लेषण ज्या गृहीतकावर आधारलेलं आहे ती गृहीतकं काय करूया आपण एक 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 क्रमानं आपण समजावून घेऊया. त्याच्यामध्ये पहिलं गृहीतक आहे जमिनीचा पुरवठा पूर्णपणे अलवचिक असतो. त्यांनी काय गृहीत धरलेलं आहे की जमिनीचा, भूमीचा पुरवठा हा कसा असतो, पूर्णपणे अलवचिक असतो. अलवचिक म्हणजेच काय, तर स्थिर असतो. म्हणजे आता जमिनी कशी आहे तर नैसर्गिक देणगी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय होत नाही, पुरवठा वाढवता येत नाही. त्यामुळं त्याचा पुरवठा पूर्णपणे कसा असतो, स्थिर असतो, ताटर असतो किंवा अलवचिक असतो. म्हणजे त्यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे, आर्थिक विकास सिद्धांत मांडलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत की जमिनीचा पुरवठा पूर्णपणे अलवचिक असतो. त्यानंतर पुढं आहे अन्नधान्याची मागणी पूर्ण अलवचिक असते. बघा, इथं पहिलं गृहीत काय म्हटलेलं आहे की जमिनीचा पुरवठा पूर्णपणे अलवचिक असतो, त्याच्यामध्ये बदल होत नाही. तसंच अन्नधान्याची मागणी सुद्धा कशी असते, पूर्ण अलवचिक असते, ताटर असते. म्हणजे ते काय म्हणतात की अन्नधान्याच्या किमती कितीही बदलल्या, म्हणजे किंमत कमी झाली किंवा वाढली, बघा समजतंय का बघा, अन्नधान्याच्या किमती कितीही बदलल्या, वाढली किंवा कमी झाली तरीसुद्धा त्याच्या मागणीमध्ये काय होत नाही, बदल होत नाही, किंवा त्याची अन्नधान्याला जी मागणी आहे ती काय होत नाही, बदलत नाही. म्हणजे इथं अन्नधान्याची मागणी कशी आहे, पूर्ण अलवचिक आहे, स्थिर आहे, ताटर आहे. असं काय केलेलं आहे त्यांनी सिद्धांत मांडताना हे काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे नफ्यातून भांडवल संचय होतो. म्हणजे ते काय म्हणतात की जो नफा होतो, म्हणजे आता पुढं सिद्धांत जसा अभ्यासेल आपण माहीत करून घेईल तसं आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या माहीत होते. म्हणजे जो नफा होतो त्या नफ्यातून काय होतंय तर भांडवल संचय होतो. म्हणजे नफ्यातूनच जो नफा मिळतो त्याच्यातून काय केला जातो, भांडवलदार काय करत असतात, भांडवल संचय करत असतात. असं त्यांनी काय केलेलं आहे इथं गृहीत धरलेलं आहे. बघा लक्षात येते का बघा, डेव्हिड रिकार्डो यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे, आर्थिक विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत की जमिनीचा पुरवठा पूर्णपणे कसा असतो, अलवचिक असतो. म्हणजे त्या जमिनीमध्ये काय होत नाही, जमिनीच्या पुरवठ्यामध्ये काय होत नाही, बदल होत नाही. त्याचबरोबर अन्नधान्याची मागणीसुद्धा कशी असते, पूर्ण अलवचिक असते. म्हणजे मागणी कितीही वाढली, म्हणजे अन्नधान्याच्या किमती कितीही वाढल्या किंवा कमी झाल्या तरीसुद्धा मागणीमध्ये काय होत नाही, बदल होत नाही. मागणीसुद्धा कशी असते, स्थिर असते. त्याचबरोबर नफ्यातून भांडवल संचय होतो. म्हणजे भांडवलदारांना जो नफा होतो, बरोबर आहे ना? आपण उत्पादनाचे घटक बघितलेले आहेत, म्हणजे आपल्याला माहीतच आहेत किंवा आपण मागील काही व्हिडिओमध्ये अभ्यासतच आहोत. उत्पादनाचे घटक कोणकोणते आहेत तर भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजन. मग त्यांना त्यांच्या मोबदल्याबद्दल काय मिळतं? खंड, वेतन, व्याज आणि नफा. याच्यामध्ये काय मिळत असतं? त्यांचा मोबदला मिळत असतो. मग नफा जो मिळतो तो कुणाला मिळतो? तो भांडवलदाराला मिळतो. म्हणजे भांडवलदार काय करत असतात, जो नफा मिळतो त्याच्यातूनच काय करत असतात, भांडवल संचय करत असतात. असं काय केलेलं आहे डेव्हिड रिकार्डो यांनी गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया. बघा, भांडवल संचयातील बदलानुसार श्रमाची मागणी बदलते. आता ते काय म्हणतात, नफ्यातून भांडवल संचय होतो असं म्हटलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर भांडवल संचय जो होतो त्याच्यातून त्याच्यातील बदलानुसार, म्हणजे भांडवल संचय कसा होतोय, कमी होतोय किंवा जास्त होतोय, त्याच्यातीलच बदलानुसार काय होत असते, श्रमाची मागणीसुद्धा बदलते. म्हणजे जे कामगार आहेत किंवा श्रमिक आहेत किंवा श्रम करण्यासाठी, कष्ट करण्यासाठी जी कामगारांची संख्या आहे त्याची मागणीसुद्धा काय होत असते, बदलत असते. असं त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे, जमिनीचा वापर फक्त अन्नधान्याच्या उत्पादनासाठीच केला जातो. बघा, आता त्यांनी काय गृहीत धरलेलं आहे की जमिनीचा पुरवठा कसा असतो, पूर्णपणे अलवचिक असतो. त्याचबरोबर अन्नधान्याची मागणीसुद्धा कशी असते, पूर्ण अलवचिक असते. त्याचबरोबर ते काय म्हणतात की जमिनीचा वापर, जी जमीन आहे त्या जमिनीचा वापर फक्त काय केला जातो, अन्नधान्याच्या उत्पादनासाठीच केला जातो. म्हणजे त्या जमिनीतून फक्त कशाचं उत्पादन घेतलं जातं, जे अन्नधान्य आहे ते काय केलं जातं, त्याचंच उत्पादन इथं घेतलं जातं, त्याच्यापुरताच त्याचा उपयोग केला जातो, त्याचा वापर केला जातो. असं त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे, जमिनीच्या संदर्भात घटत्या उत्पादन फलाची प्रवृत्ती आढळते. ते काय म्हणतात की जमिनीच्या संदर्भामध्ये घटत्या उत्पादन फलाची प्रवृत्ती आढळते असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला जरी शेतीमधून, म्हणजे जमीन म्हणजे त्याच्यातून काय केलं जातं, उत्पादन घेतलं जातं, मग त्या शेतीमधून जरी उत्पादन वाढत असेल तरीसुद्धा विशिष्ट अवस्थेनंतर काय होत असतं, घटत्या उत्पादन फलाची प्रवृत्ती तिथं आढळते. असं त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, श्रमिकांना दिले जाणारे वेतन त्यांच्या निर्वाहा इतके असते. म्हणजे जे श्रमिक आहेत, म्हणजे कामगार आहेत, ते कामगार त्यांना त्यांनी जे काम केलेलं आहे किंवा त्यांना जो मिळणारा मोबदला आहे, बघा भूमी, श्रम, भांडवल, श्रमाबद्दल काय दिला जातो, त्यांचा मोबदला कशाच्या रूपात दिला जातो, तर वेतनाच्या रूपात दिला जातो, बरोबर. भूमी, श्रम, भांडवल, संयोजक हे उत्पादनाचे घटक आहेत. मग त्याच्यापैकी हा श्रमिक एक आहे किंवा कामगार एक आहे, पण त्यांना त्यांच्या मोबदला म्हणून काय मिळतो, तर वेतनाच्या रूपामध्ये त्यांचा मोबदला मिळत असतो. मग त्यांचं वेतन कसं असतं, तर त्यांच्या निर्वाह इतकं असतं.
डेव्हिड रिकार्डो यांनी काय गृहीत धरलेलं आहे की जे श्रमिक आहेत, कामगार आहेत, त्यांना दिलं जाणारं वेतन, त्यांना दिला जाणारा पगार असेल किंवा त्यांना दिला जाणारा मोबदला असेल, तो कसा असतो, त्यांच्या निर्वाह इतका असतो. आता निर्वाह इतका म्हणजे काय, तर त्यांच्या ज्या आवश्यक गरजा आहेत किंवा जो आवश्यक खर्च आहे तो भागेल तेवढ्यापुरताच काय केला जातो, तेवढ्यापुरतंच त्यांना काय केलं जातं, वेतन दिलं जातं. म्हणजे श्रमिकांना निर्वाहासाठी त्यांच्या आवश्यक गरजा भागवण्यासाठीच काय केलं जातं, तेवढ्यापुरतंच काय केलं जातं, त्यांना तिथं वेतन दिलं जातं, तेवढंच त्यांना वेतन मिळतं. म्हणजे त्यांचं जे वेतन आहे त्यांच्या त्या आवश्यक जो उपभोग आहे, ज्या आवश्यक गरजा आहेत तेवढाच काय केला जातो, वेतन दिलं जातं, त्याच्यापेक्षा जास्त वेतन त्यांना दिलं जात नाही, असं त्यांनी काय केलेलं आहे, डेव्हिड रिकार्डो यांनी गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे बघा, बाजारात पूर्ण स्पर्धा अस्तित्वात असते. आता त्यांनी आणखी काय गृहीत धरलेलं आहे की बाजारामध्ये पूर्ण स्पर्धा अस्तित्वात असते. आता पूर्ण स्पर्धा म्हणजे काय हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे बघा, पूर्ण स्पर्धावरती सविस्तर आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे. आता पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, ज्याच्यामध्ये असंख्य ग्राहक असतात, असंख्य विक्रेता असतात, त्याचबरोबर एक जिन्सी उत्पादन केलं जातं वस्तूंचं, म्हणजेच काय केलं जातं तर वस्तू काय केलं जातं तर पर्यायी वस्तूंचं काय केलं जातं तिथं उत्पादन केलं जातं, त्याला पूर्ण स्पर्धा म्हटली जाते. तर ह्या बाजारात म्हणजे जो सिद्धांत म्हटलेला आहे डेव्हिड रिकार्डोने आर्थिक विकासाचा, त्याच्यामध्ये काय गृहीत धरलेलं आहे की जो बाजार आहे त्याच्यामध्ये काय आहे, पूर्ण स्पर्धा अस्तित्वात असते. मग त्याच्यामध्ये असंख्य विक्रेते असतात, असंख्य ग्राहक असतात, त्याचबरोबर मुक्त प्रवेश असतो, त्याचबरोबर एक जिन्सी होमोजिनियस प्रॉडक्ट घेतलं जातं, एक जिन्सी उत्पादन केलं जातं, ते तिथं काय असते, अशा प्रकारची बाजारपेठ काय असते, अस्तित्वात असते, असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर आणखी काय गृहीत धरलेलं आहे बघा, तर उत्पादन तंत्रात बदल होत नाही. डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की उत्पादन तंत्रामध्ये बदल होत नाही. म्हणजे उत्पादन तंत्र म्हणजे काय, तर वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम करणारा घटक म्हणजे उत्पादन तंत्र. म्हणजे त्या तंत्राचा वापर करून काय केलं जातं तर काय केलं जातं, कामगार काय करत असतात, काम करत असतात आणि भांडवल काय केलं जातं, श्रम केंद्रित तंत्र किंवा भांडवल केंद्रित तंत्रसुद्धा काय केलं जातं तिथं वापरलं जातं. म्हणजे इथं यंत्रसामग्री आणि हे तंत्रज्ञान हे काय इथं काय असतं, महत्त्वाचं असतं. म्हणजे डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की जे उत्पादन तंत्र आहे त्याच्यामध्ये काय होत नाही, बदल होत नाही. या पद्धती यासारखे काय केलेले आहेत त्यांनी, काय केलेले गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी आणखी काय गृहीत धरलेलं आहे की या सिद्धांतामध्ये श्रम आणि भांडवल हे बदलते घटक आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे? श्रम आणि जे भांडवल हे उत्पादनाचे घटक आहेत ते काय आहेत? बदलते घटक आहेत असं सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे? गृहीत धरलेलं आहे. म्हणजे थोडक्यात पूर्ण स्पर्धा असेल किंवा निर्वाह वेतन असेल, नफ्याचा भांडवल संग्रह असेल किंवा त्याचा संबंध असेल किंवा आरास उत्पत्तीची प्रवृत्ती असेल किंवा घटत्या उत्पादन फलाची प्रवृत्ती असेल, या गोष्टी काय असतात इथं त्यांनी काय केलेल्या आहेत या आर्थिक विकासाचा सिद्धांत मांडताना गृहीत धरलेल्या आहेत. थोडक्यात तुम्हाला अझम्पशन ऑफ थेअरी म्हणजे कोणकोणती गृहीतके मांडलेले आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत थोडक्यात समजलेल्या असतील. आपण त्यानंतर ह्या सिद्धांतामधील घटक डेव्हिड रिकार्डो यांनी प्रत्येक घटकानुसार प्रत्येक मुद्द्यानुसार त्यांनी काय केलेले आहे, त्यांचे विचार मांडलेले आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.